अगदी लाडके नेतृत्व देवेंद्र दादा यांचं या ठिकाणी यशस्वी झालेले आहे.
तात्या असले असते तर खूप खुश झाले असते. तात्यांचा आशीर्वाद आहे. तात्या जरी आज आपल्यात नसले तरी तात्यांचा आशीर्वाद हा पूर्णपणे आमच्या पाठीशी होता.
इतिहास या ठिकाणी घडवलेला आहे, त्यांचा मी आभार मानते.
या लाडकी बहिणीने दाखवून दिलं की आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे आम्ही खंबीरपणे उभे राहू.
पदयात्रा ही दादा करत होते आणि घरातले आम्ही सर्व बहिणी सगळे हे होम टू होम प्रचार केल्यामुळे आम्हाला
नमस्कार Smart Solapurkar, शहर मध्य विधानसभा मतदारसंघातून देवेंद्र कोठे यांचा विजय झालेला आहे आणि आता सोबत आपल्या सोबत आहेत माजी महापौर श्री कांचना यांना. मॅडम, विजय कसा झालाय, काय सांगाल?
हा शहर मध्य उमेदवार देवेंद्र कोठे यांनी विजय झालेला आहे. सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आणि सर्व घरातले मंडळी आणि सर्व कार्यकर्त्यांनी चांगलं परिश्रम घेतले. हा मध्य खेचून आणले नाही, खेचून नुसतं आणलं नाही, एक चांगला विजय या ठिकाणी झालेला आहे. सर्व कार्यकर्ते आणि सर्व घरातले मंडळांचा मी आभार मानते आणि मी सोलापूर शहर एवढं सांगू इच्छिते, हा या उमेदवार एक इतिहास या ठिकाणी घडवलेला आहे, त्यांचा मी आभार मानते आणि सर्व जनतेचा आम्ही आभार मानते. धन्यवाद.
कशा पद्धतीने गेल्या महिनाभरापासून तयारी सुरू होती?
आमचं टीम वर्क होतं. आमच्या घरातले भाजप आणि सगळे महिला मंडळ आमचं टीम होतं. सगळ्या प्रभागात आम्ही डिवाईड झालेलो आणि प्रत्येक होम टू होम हे आम्ही भर दिलो आहे. पदयात्रा ही दादा करत होते आणि घरातले आम्ही सर्व बहिणी सगळे हे होम टू होम प्रचार केल्यामुळे आम्हाला प्रचंड लीड मिळाले या भागात.
आता दादांना मंत्रिमंडळात संधी मिळावी अशी बऱ्याच जणांची अपेक्षा आहे.
आता देवेंद्र फडणवीस एवढा दिवस विश्वास दाखवले, पुढे त्यांनी आम्हाला मार्गही दाखवेल.
दादांसमोर मोठं आव्हान होतं MIMचं आणि काँग्रेसचं, आडम मास्तरांचं.
होतं, पण शेवटी लोकांनी दाखवून दिलं, जे कामाला महत्त्व देतात ते लोक निवडून दिलेत हे, आणि त्यांनी आधीपासूनच करतात, फक्त इलेक्शनला नाही. हे सगळे आपण सामाजिक, पॉलिटिक्स, सगळं शाळा संस्थेत सगळे त्यांनी काम केलेलं आहे, हे लोकांनी आम्हाला दाखवून दिलंय वोट देऊन.
मध्यमध्ये पहिल्यांदाच भाजपचं कमळ फुललेलं आहे.
भारतीय जनता पक्षाचे आमचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ज्या विश्वासाने देवेंद्र कोठेंना प्रतिनिधित्व या शहर मध्यमध्ये दिल्यानंतर या भागातील भारतीय जनता पार्टी, कोठे परिवार आणि लाडकी बहीण ही आमच्या दादांना यश करण्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे. आमच्यासमोर MIMचा उमेदवार असलं तरी या लाडकी बहिणीने दाखवून दिलं की आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे आम्ही खंबीरपणे उभे राहू आणि ते करून दाखवलेत. आमच्या दादांना देवेंद्र फडणवीसनी नक्कीच न्याय देईल आणि आमच्या पद्मशाली समाजामध्ये एकमेव असा आमचा उमेदवार, दमदार उमेदवार आम्हाला दिल्याबद्दल आम्ही आमच्या पक्षाचा आभार, धन्यवाद.
तात्यांची इच्छा होती, तात्यांची इच्छा होती कोठे कुटुंबात एक तरी व्यक्ती आमदार झाला पाहिजे. आज इच्छा पूर्ण झाली.
आज पूर्णपणे इच्छा पूर्ण झाली आहे. देवेंद्र दादांनी तात्यांचं स्वप्न पूर्ण केलेलं आहे. तात्या असले असते तर खूप खुश झाले असते. तात्यांचा आशीर्वाद आहे. तात्या जरी आज आपल्यात नसले तरी तात्यांचा आशीर्वाद हा पूर्णपणे आमच्या पाठीशी होता. आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी जसं पालकत्व स्वीकारलं तसं मतदारांनी मध्यमधल्या 18 पगड जातीचे एकत्र येऊन हिंदुत्ववादी दाखवून त्यांनी दादांचं पालकत्व स्वीकारलं असं मी सांगू इच्छिते.
आता दादाकडनं काय अपेक्षा आहेत सोलापूरकरांच्या?
नक्कीच, अगदी लाडके नेतृत्व देवेंद्र दादा यांचं या ठिकाणी यशस्वी झालेले आहेत. समाजाकडून त्यांच्याकडे खूप काही अपेक्षा आहेत. दादांचं जे काही आतापर्यंतचे कार्य आहे त्या कार्यामध्ये नक्कीच आता प्रगती होऊन सर्वसामान्यांसाठी, तळागाळातल्या लोकांसाठी दादा नेहमी कार्य करतील. तात्यांचं जे वसा आहे कार्याचा तो पुढे नेण्याचा दादा नक्कीच प्रयत्न करतील. आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी जे पालकत्व सिद्ध सिद्ध करून दाखवलेलं आहे त्यामध्ये दादा देखील यशस्वी ठरलेले आहेत. तुम्हा सर्वांचं प्रेम, आशीर्वाद असं दादांच्या पाठीशी राहावं हे मी या ठिकाणी ऋणी व्यक्त करते. धन्यवाद.
देवेंद्र कोठे यांच्या विजयानंतर या कुटुंबियांनी, त्यांच्या समर्थकांनी व्यक्त केलेली ही भावना आहे. आणि या ठिकाणी आपण पाहतोय, तात्या कोठेंचं स्वप्न होतं आपल्या कुटुंबात एक तरी व्यक्ती आमदार झाला पाहिजे आणि हे स्वप्न आज पूर्ण करून दाखवलेलं आहे.
Jayesh Darbi collection, cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.
छोटे फंक्शन के लिए मयूर क्लासिक एसी बैंक्वेट हॉल मिलेगा सिर्फ 10,000 रुपयों में. मयूर क्लासिक एसी बैंक्वेट हॉल, जुड़े सोलापुर. Management by Spice and Ice Events.